भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पी एस आय बजरंग बाडीवाले मित्र परिवाराच्या वतीनं ध्वजारोहण करण्यात येऊन छोले भटुरे या पदार्थाचं वाटप करण्यात आलं.
सोलापुरातील पी एस आय बजरंग बाडीवाले मित्रपरिवार आणि ताज सोशल ग्रुपच्या वतीनं लष्कर भागातील इमामबाडा इथं अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ताज सोशल ग्रुपचे संस्थापक तथा माजी नगरसेवक तौफिक शेख, माजी महापौर आरिफभाई शेख, P S I Bajrang Badiwale, in Solapur news चॅनलचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, कार्यक्रमाचे संयोजक सिद्दीक उस्ताद, सत्तार शेख, ताजुद्दीन आबादीराजे, युसुफ शेख, इम्तियाज पगडीवाले, संभाजी आरमारचे संतोष कदम, सादिक माचो, तौफिक उस्ताद, गजानन वारती, मुजीब बाबू, विशाल धजाल, वासिम पामा, जुनेद जेके, कलबुर्गीचे फारुख शेख, कलबुर्गीचे फारुख कुरेशी, सहजोग अदनान उस्ताद, अब्दुल्लाह उस्ताद आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण मोठ्या उत्साहात करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रगीत म्हणण्यात येऊन तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी परिसरातील विद्यार्थ्यांना आणि उपस्थित नागरिकांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छोले भटुरे या खास पदार्थाचं वाटप करण्यात आलं.